बाहेर जे आहे पटकन नको आता ऊन नाही खायला.
नाही, ते मॅडम थांबली आहे तिथं. असं ते आली इकडं, इकडे आली ते.
नाही, तिनं म्हटलं का मी ना थांबू लाव म्हटलं.
हो हो.
त्यानं पटकन तिकीट झाल्यावर बंद केलं असं.
लोक यायचे अहो, तिकडले लोक यायचे आता थांबवलं म्हणे, तिकीट बंद नको करा म्हणून.
पण आता गेला, त्याची लाईन निघाली तर बंद केलं नसेल.
तुला कुठं आहे? हो पप्पा, मधी जा मधी.
कशाला?
जायला रस्ते म्हणून म्हणलं फोटो काढायला.
फोटो नाही, मी लाईव्ह केले बेटा.
फोटो काढून घ्यायचं, स्कॅन करून.
चला तिकडे काढूयात फोटो.
नाही का?
का तिथं काढावं आपण?
एवढ्या दुरून फोटो काढून राहिला, खरंच चांगला काढला.
दाखवा कसा काढला.
नाही, इथं काढा ना, इथं काढा ना. या ना, आपण ग्रुप फोटो काढू सगळे.
हा, इथं काढा ना, इथं चांगला आहे ना हिरवा. इकडे या इथं. ए, फुलं आहेत ना. फुलं आहेत ना याला.
हे आपण पाहू शकतो की सांची स्तूपाचे आणि सारनाथ येथील स्तूपाचे हे अवशेष शिल्लक राहिलेले आहेत. या संदर्भात टिप्पणी लाईव्हमध्ये टाकलेली आहे.
लड़ाई होती है।
काट रही लेकिन डराना चाहिए।
चला लवकर.
अभी आदमी अविश्वास जब कर दिया ना तो अब आदमी सोचता है इस तरह, ऐसा नहीं है हमारा पास।
चल, दोघंही डिस्टर्ब नाही करत. सारनाथ येथील भव्य दिव्य असा स्तूप आपण पाहू शकतो. जी उंची मोबाईलच्या कॅमेऱ्यातही बसत नाहीये. काढ ना फोटो, काढ ना.
काढलाय, माझा काढायचा होता.
हा दे.
पूर्ण. आणि मी पण.
पूर्ण हो. तू पण ना. हे का ना कॅप काढ.
चला चला, आतमध्ये बघून आले का?
हा. नाही राहिले पाहायचं.
आतमध्ये बघून आले.
हा आपण पाहू शकतो स्तूप सारनाथ येथील भव्य दिव्य असा. आपण चलनी नोटावर सुद्धा हा स्तूप पाहिलेला आहे. आज आपण प्रत्यक्षलाही युट्यूबलाही द्वारे मी आपल्याला दाखवत आहे. आतमध्ये पाहायला जाऊ चला.
ए माझा घे ना एक छकुली मॅडम, असं सगळं दाखवा ना एकदा. सूर्यास्त हे सगळं फिरवा, युट्यूब चालू आहे. छकुली छकुली प्लीज प्लीज.
इकडूनच जायचंय का परत? चला ना मग इकडूनच.
चला ना, राऊंड मारायचंय गोल.
जाऊ देत नाहीत तिकडं.
काम चालू आहे काय?
चला इथून खालून असं जाऊ.
काय झालं, बंद केलं?
इथूनच
ते चालू आहे, चालू आहे.
नाही नाही, आतमध्ये आपल्याला एंट्री नाही का?
इथूनच काय?
मध्ये काहीच नाही ना, असंच गोल आहे.
सकाळी आपण इथूनच आलो असतो ना.
हा, हे काय इथून दिसलं असतं ना. इकडे जायचं की आपल्याला बावळ्यावानी तिकडे नेलं त्या काशीला, इथून हे दाखवायचं सोडून देऊन.
हा, हे समोरासमोरच होतं ना इथून.
मग
अंदर जाने के लिए नहीं क्या?
बंद आहे, बंद आहे, बंद आहे. ओके ओके,
या जवळ.
यस, चलो.
भैया 10 मिनट भी नहीं हो गए तिकीट निकाल के.
चला आता असा राऊंड मारू आपण. बाई, हे बघ.
चालू आहे.
ए बा, हिचा एक काढ का वर? तुला काढ. चला चला, एक राऊंड मारा, चला.
सारनाथ येथील भव्य दिव्य असा स्तूप आपण चलनी नोटावर पाहतो. आज प्रत्यक्ष तुम्हाला युट्यूब लाईव्हद्वारे मी आपल्याला दाखवत आहे.
या तिकडून तर. या, मी करून ना मग पद्मा.
हा सारनाथ येथील स्तूपाचा परिसर आपण पाहत आहोत. खूपच निसर्गरम्य असा परिसर आहे.
वास्तविक ते सारनाथ स्तूप आहे ना मोठं, हे सगळ्यात आहे. ते आहे महत्वाचं, त्याला ऐतिहासिक वारसा आहे.
या ऐतिहासिक वारशाचं मी आपल्या सर्वांना दर्शन घडवत आहे. चला, हेच महत्वाचं आहे, हेच महत्वाचं आहे. चला, हेच पाहणं महत्वाचं आहे. चला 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 चला.
हा, चला असं इथून जाऊ.
आपण ऐतिहासिक अशा सारनाथ येथे स्तूपाचा आपण अवशेष पाहत आहोत. बघा, या भग्नावस्थेत असलेले अवशेष, असं भव्य दिव्य स्तूप.
गौतम बुद्धाच्या काळात नाही. गौतम बुद्धाच्या काळात नाही.
भगवान बुद्धाच्या पावन पदस्पर्शाने ही भूमी पावनलेली आहे आणि भगवान बुद्धाचा शाप या लोकांना लागलेला आहे.
हो ना. हो. कोणते?
UP Bihar
कस काय मागास राहिले का?
सर्वात जास्त मागास, गरिबी, बेरोजगारीची समस्या या राज्यातच आहे. या राज्याने भगवान बुद्धाचे जे अवशेष आहेत मोठ्या प्रमाणात उद्ध्वस्त करण्याचं काम केलेलं आहे.
आपल्याला तिकडे वर चढायला लागायला ना.
हाय, हे पहा, छोटे छोटे स्तूप तुम्हाला पाहायला भेटतील. हे पहा, हे छोटे छोटे स्तूप असे बनवलेले आहेत आणि भग्न अवस्थेत आता आहेत.
सम्राट अशोकाच्या काळामध्ये भारत हा संपूर्ण बौद्धमय देश होता. भारतच बौद्धमय नव्हता तर शेजारी पाजारी जवळपास 65 देश बुद्धमय होते. सर्व देश भारताकडे खूपच आशावादी दृष्टिकोनातून पाहतात. भारत हा बुद्धाची भूमी म्हणून जगामध्ये ओळख आहे. या अशा भगवान बुद्धाच्या पावन पद स्पर्शाने ही भूमी पावन झालेली आहे. आपण खूपच भाग्यवान याच म्हणू इच्छितो. हे आपल्याला छोटे छोटे स्तूप पाहायला भेटते, भग्न अवस्थेत असलेले भगवान बुद्धाच्या पावन पदस्पर्शाने पावन झालेली ही भूमी. बघा त्या काळातील वीट. गिन के 20 मिनट मिल गए हमको, 10 मिनट पहले टिकट निकाले.
6 बजे इसका टाइमिंग.
नहीं नहीं, डिसिप्लिन अच्छी है ना, बस तो कुछ नहीं. यह संभवतः भगवान बुद्ध के ध्यान साधना स्थल पर निर्मित एक विशाल मंदिर का भग्न अवशेष है. हवेन सांग के अनुसार इसकी ऊंचाई लगभग 61.0 मीटर थी. इसकी मोटी दीवारें को देखकर इस पर बने भव्य मंदिर की कल्पना सहज की जा सकती है.
18.29 मीटर भुजा वाले वर्गाकार आधार पर आप बने इस मंदिर का प्रवेश द्वार पूर्व की ओर था, जिसके सामने एक आयताकार मंडप और एक विशाल प्रांगण था। स्थापत्य अलंकृत ईंटों की सजा शैली के आधार पर यह गुप्त काल निर्मित प्रतीत होता है। आप इसके बारे में जानकारी लेना चाहते तो क्या कोड स्कैन करके भी ले सकते हैं। शाम के नज़ारे में आप देख सकते हैं, बेहतरीन नज़ारा दिखाई दे रहा है। आपण हा नजारा पाहू शकतो. संध्याकाळचे 6 वाजत आहेत आणि सर्वत्र शांतता आणि स्तूप बंद होण्याची वेळ झालेली आहे.